आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना.
महापालिका निवडणुकीत भाजपनं घेतलेल्या सोयीस्कर भूमिकेचा विचार करून आम्ही जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेबाबत ठरवू, परंतु सत्ता स्थापनेबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. त्यांनी आमचा पाठिंबा गृहीत कसा धरला? आमचा निर्णय ठरवणारं भाजप कोण? आम्ही स्वतंत्र लढलो आहे, आमचं आम्हीच ठरवू, असा ठाम इशारा शिवसेनेचे नेते मंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपला दिलाय. सांगली इथं शिवसेना पक्षाच्या नूतन जिल्हा परिषद व पंचायत समिती नूतन सदस्यांचा सत्कार मंत्री देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंत्री देसाई यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, महापालिकेच्या निवडणुकीत भाजपनं दहा जागा देण्याचं जाहीर केलं, नंतर शेवटी सॉरी म्हणत दोन जागा देऊ असे पालकमंत्र्यांनी सांगितले. पण एका लुगड्याने बाई म्हातारी होत नसते हे निवडणूक निकालानंतर भाजपला कळले. अति तिथं माती झाली हा अनुभव आता शिवसेनेला आलाय. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या सत्तेत भाजपबरोबर सहभागी व्हायचं की नाही याचा निर्णय शिवसेना सर्वानुमते घेणार आहे. भाजपची भूमिका सोयीस्कर असते, त्यामुळं आमची भूमिका त्यांनी ठरवू नये.
आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण? ते आम्ही वेगवेगळे लढलो ना. आमच्या धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांचे कमळचे चिन्ह होतं, त्यांच्या कमळ चिन्हाच्या विरुद्ध आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह होतं. आम्ही वेगळं लढलोय. आता वेगळं लढल्यानंतर सुद्धा गरज भासली की म्हणायचं नाही ते आमचेच आहेत, ते आमच्याबरोबर. अहो, आमची भूमिका ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कोणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूनं पाळलं, समोरच्या बाजूनं पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची दोन सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारा होत नाही. अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू.
जिल्हा परिषद सत्तेत भाजपबरोबर जायचे की महाविकास आघाडीबरोबर याचा अंतिम निर्णय शिवसेना सर्वानुमते घेणार असल्याचं मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलं. सांगली जिल्हा परिषद सत्ता स्थापनेत आता पुढे कोणाची बाजू मजबूत ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.